ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते ना आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट नक्की सांगेन, कारण की मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे लक्ष्मीला सर्वात प्रिय व्रत मानले जातात. पण एक छोटीशी चूक झाली की उद्यापन चुकीच्या दिवशी झालं किंवा एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली किंवा सुतक लागलं किंवा सुवासनी नाही मिळालं तर व्रताचा परिणाम खूप वाईट होतो किंवा पन्नास टक्क्यांनी कमी होतो. कितीही वर्ष जर आपण व्रत केले तरीही त्याचं फळ जे काय आहे तर ते आपल्याला मिळत नसतं. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही एक सेकंदही स्किप करू नका, कारण आज मी जे सांगणार आहे मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापनाचा खरा दिवस कोणता, मासिक धर्म, सुतक, ग्रहण, अडचण असेल तर काय करायचं, कोणत्या गोष्टी काटेकोर पाळाव्या लागतात, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिना देवांमध्ये शांतता, समाधान आणि संपत्ती देणारा महिना मानला जातो. या महिन्यात श्री लक्ष्मी नारायणवर विशेष कृपा असते. विशेष करून गुरुवारी केलेली पूजा पैशाचे अडथळे दूर होतात, नशीब उजळते, घरातील राग चिडचिड कमी करते, आरोग्य सुधारते अशी मान्यता आहे. आणि तिसऱ्या गुरुवारी म्हणजे मनोकामना पूर्ण करणारा दिवस, म्हणून लोक आजच्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. मार्गशीर्ष महिना आला की देवी लक्ष्मीचं माहेर घर म्हणजे पृथ्वीवर उतरतं असं मानतात. घरात दिवा लावला की देवी नाही लक्ष्मी स्वतः त्या घरात निवास करते असं पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. कारण की या महिन्यात गुरुवार का महत्त्वाचा आहे? कारण की गुरुवार ग्रह म्हणजे देवाचा देव बृहस्पती, ज्ञान, धन, सुविद्या आणि विवाह यांचे कारक. म्हणून मार्गशीर्ष महिना गुरुवार एक ही एक सुवर्ण संधी असते. हे व्रत पाच गुरुवारी करायचे असतात. शेवटचा गुरुवार म्हणजे उद्यापन. आता भरपूरांना असा प्रश्न पडतो की आपल्याला जर सुतक असलं किंवा एखाद्या स्त्रीला जर काही अडचणी असल्या किंवा आपल्याला काहीतरी ग्रहदोष वगैरे काहीही असू द्या, भरपूर अडचणी येतात. आपण कुठलं तरी काम करायला गेलो तर असं होतं की आपल्या चांगल्या कामामध्ये कुठंतरी अडथळे येतात, जसं की देव आपली परीक्षा बघतोय. अक्षरशः असं तुझं वाटतं की आपल्याला कुठंतरी काही गोष्टी तरी कमी पडताय, आपलं हे जर हाताशी काम घेतलेलं पूर्ण होईल का नाही होईल, हे भरपूर जणांच्या आयुष्यामध्ये ह्या समस्या येतच असतात. उद्यापन म्हणजे काय, कसं करायचं, का करायचं? कारण की व्रत पूर्ण केल्याचा संकल्प, देवीचे आभार मानायचे, पुढच्या वर्षी परत व्रत करणार या भावनेने देवीला नियंत्रण देणे.
व व त्याचबरोबर आपण जर उद्यापन नाही केलं तर व्रत आपले अपूर्ण मानले जातात. त्यामुळे उद्यापन हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपण चार गुरुवारी उपास करतो, पण चार गुरुवारी जेव्हा आपण उपास करतो तेव्हा आपल्याला पाचव्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं, ते पण आवर्जूनच उद्यापन करायचं असतं. आता जर घरामध्ये सुतक असेल तर उद्यापन करायचं का? तर सुतक म्हणजे नातेवाईकाचं निधन, प्रतिसुतक, कोणाचा बारावा तेरावा सुरू अशी वेळ पूजा केली जाते का? भरपूर जणांना प्रश्न येतो. सुतक असेल तर व्रत थांबत नाही, फक्त तुम्ही उपवास करू शकता. पूजा उरकून काढावी, भोग दीप दिशा अशी मोठी पूजा टाळावी, निर्मल्य पूजा करा, सुवासनी सामग्री देऊन त्यांनी मंत्र सांगून उद्यापन पूर्ण करू शकता. म्हणजे तुम्ही उपास करू शकता किंवा तुम्ही एखादं मंत्र वगैरे जरी बोलले तरीही चालेल. कारण की जर घरामध्ये सुतक असलं, दहावा तेरावा असलं तर नाही चालत पूजा, पूजा मांडणी नाही चालत. तुम्ही फक्त उपास करू शकता, सात्विक अन्न घेऊ शकता. आता त्याचबरोबर बघा, जर एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल किंवा पाळी आली असेल तर तिने काय करायचं? सुवासनी बाईकडून एखादी जी असेल तिला बोलवायचं आहे. ज्या घरातील एखाद्या स्त्रीला जर पिरियड आली असेल तर गृहिणीला बाजूला बसून पूजेचे नैवेद्य वस्तू ठेवून द्यावे. सुवासनी बाईला स्वतः पूजा करतील अशा एखाद्या सुवासनीला बोलवायचे किंवा एखाद्या कुमारीला बोलवायचं, तिच्या हाताने पूजा मांडणी करून घ्यायची आहे, पूजासुद्धा मांडून घ्यायची आहे. आपलं जे महालक्ष्मीचं जे पुस्तक आहे ते सुद्धा तिच्याकडून वाचून घ्यायचं आहे. हे शंभर टक्के शास्त्रामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. आपण फक्त मनभावाने संकल्प करू शकतो, संकल्प कोणालाही करता येतो. त्यामुळे आपल्याला फक्त आपण साईडला बसून कथा ऐकू शकतो, फक्त आपल्याला पूजा मांडणी करायची नसते. त्यामुळे आपण ही पूजा मांडणी इतराकडून जर करून घेतली तरीही त्याचं फल हे जे जे काय आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर अमावस्याच्या दिवशी उद्यापन करू शकतो का आपण? कारण की उद्यापन कधी करायचं, नेमकं दिवस कोणता? कारण की लोकांकडून सर्वात जास्त चूक होते की उद्यापन नेहमी शेवटच्या गुरुवारीच करावे. आता भरपूर ठिकाणी असं असतं की अमावस्या आहे तर अमावस्याला कोणी कोणाकोणाकड अमावस्याला सुद्धा उद्यापन केलं जातं. असं नाही की अमावस्याला सुद्धा उद्यापन केलं जात नाही, पण जिथली तिथली प्रथा रीत वेगवेगळी असते. त्यामुळे जर तुमच्या इकडे अमावस्याला कुठेही जर उद्यापन होत असलं गुरुवारचं तर तुम्ही करू शकता. आणि जर तुमच्या इकडे गुरुवारचं उद्यापन नसेल होत तर तुम्ही नका करू, कारण की प प्रत्येक वेगळ्याकडची प्रथा विधी वेगवेगळी असते. कारण की काही ठिकाणी अमावस्याच्या दिवशी उद्यापन नाही करत, काही ठिकाणी अमावस्याच्या दिवशी उद्यापन करतात. आणि जर तुम्ही जर अमावस्याच्या दिवशी जर उद्यापन नाही केलं तर तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजेच की जो पुढचा गुरुवार येणार आहे तर त्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता.
त्याचबरोबर उद्यापन करण्याच्या दिवशी आपल्याला काही चुका टाळायच्या असतात की अजिबात तुम्ही उद्यापनाच्या दिवशी ह्या चुका अजिबात करू नका, जेणेकरून घरामध्ये दारिद्र्य निर्माण होईल. तर बघा, उद्यापन दुसऱ्या दिवशी करणे म्हणजेच की तुम्हाला गुरुवारीच करायचं आहे, कुठेही शुक्रवार, शनिवार, रविवारी करायचं नाही. गुरुवारी ऐवजी सोवेत करण्याचा प्रयत्न, सुवासिनी बोलवल्या नाही. त्याचबरोबर देवीला वस्त्र न अर्पण करणे, पिवळे किंवा लाल असे वस्त्र तुम्हाला अर्पण करायचे, इतर कुठलंही वस्त्र तुम्हाला अर्पण करायचं नाहीये. नकटे नखे टाळा, एका हाताने पूजा चुकीचं आहे, ओटीत रिकामी वस्तू नाही पाहिजे, ओटी देताना मनात चिडचिड, व्रत निष्क निष्फळ, कथा न सांगणे, आरती टाळणे, ह्या गोष्टी आपल्याला उद्यापनाच्या दिवशी करायच्या नाहीत. आता बघा, घरामध्ये सतत दारिद्र्य असतं म्हणून आपण चारही गुरुवारी उपास करतो का, तर आपल्या घरामधलं दारिद्र्य जावा, पती किंवा मुलाची प्रगती व्हावा, जे काही आलेला पैसा आहे तो आपल्या संसारामध्ये कुठेतरी त्याचं कामी यावा. न करता आपल्या जर हातामधून अशा जर चुका जर होत असतील तर घरामध्ये त्याच्याऐवजी सुख तर नाही येत, लक्ष्मी तर नांदत नाही, पण सतत दारिद्र्य होतं. त्याच्यामुळे आपल्याला ह्या चुका टाळायच्या असतात. जर आपण निष्पापळ म्हणजे आपल्या स्व इच्छेने आपल्या मन एकदम शांत ठेवून आपण एकदम व्यवस्थेने जर उद्यापन केलं, काही गोष्टी जर पालन केलं तर आपल्या घरामध्ये धनवर्षा होतो, कुटुंबात सौख्य, पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं, मुलांचे शिक्षण उत्तम होते, लग्नाच्या अडथळ्यावर मात येते, घरात कर्ज न नाही होत. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी स्थिर राहते आणि सर्वात महत्त्वाची देवीची कृपा ही कायम राहते. म्हणजे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. फक्त आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं असतं आणि जर आपण पालन न करता जर आपण ह्या गोष्टी जर करत असलो तर त्याच्याऐवजी आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे कायमचं राहत असतं. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून घर वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता तुम्ही देवपूजा जी करत आहात ती तुमची रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याची म्हणजे की देवीची स्थापना करायची आहे. त्यासाठी तुम्हाला पूजेसाठी पिवळं वस्त्र, तांदूळ, अक्षदा, हळद, कुंकू, पान, फुले, गोड पदार्थ किंवा तुम्ही फळेसुद्धा घेऊ शकता किंवा गूळ किंवा शिरासुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे हळद कुंकू घ्यायचा आहे, फूल, साखर आणि त्याचबरोबर पाच सुवासनेला पाच पुस्तके घ्यायची आहेत व केळी किंवा एखादं फळ घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही केळी जर आणली तर केळी अतिउत्तम आहे. सर्वप्रथम तुम्हाला गौरी म्हणजेच की महालक्ष्मीला साडी, फुलांचे दागिने, वेल, मुकुट घालायचा आहे. देवीला सोळा उपचार पूजा करायची आरतीपूर्वी. त्याचबरोबर तुम्हाला सर्व झाल्याच्या नंतर धूप अगरबत्ती लावल्याच्या नंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच की तुम्ही एक आईला बोलू शकता की आई लक्ष्मी, मार्गशीर्ष महिन्यात तुझे जेवढे व्रत मी केले ते सर्व उत्पन्न उद्यापन करून मी पूर्ण करत आहे, विघ्न न येऊ दे. तुम्हाला हे बोलून तुमचं पूर्ण जे व्रत आहे ते तुमच्या इथं व्रत सांगता करायचे आहे. त्याबरोबर पाच सुवासनेला बोलून तुम्हाला इथे फळ, हळद, कुंकू, साखर, सुपारी, नाणं द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला आवर्जून त्या पाच सुवासनीला बसवून तुम्हाला उद्यापन दिवशीची जी पुस्तक महालक्ष्मीचं आहे ती त्यांना कथा ऐकवायची आहे.
कथा ऐकली त्यांनी तर अतिउत्तम, पण त्यांना घाई गडबडीत कुठेही न कळत पूजा चुकीची करू नका. शांत शांत मनाने पूजा करा. पाच सुवासनीला बसून त्यांना हळद कुंकू लावा, त्यांना फळ, पान, पुस्तक द्या. त्याचबरोबर त्यांना एक नाणं द्या आणि त्यांना पाच क आपण जी कथा बोलतो, पुस्तकामधली जी वाचतो, तर त्यांच्या कानीसुद्धा ती कथा पडू द्या व त्यांना मुलांना किंवा आजूबाजूला सुद्धा तुम्ही बोलून प्रसाद देऊन त्यांना वर्षभर चांगले दिवस येतात असे मानले जातात. तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बोलवू शकता. त्याचबरोबर तुम्ही त्यांना प्रसादसुद्धा वाटू शकता. त्याचबरोबर दिवा लावताना हा तुम्ही तिळाचा जरी दिवा लावला ना तरीही चालेल, कारण की घी. त्याचबरोबर उद्यापनाच्या दिवशी तुम्ही गौरीची नक्की सांगता करा. त्याचबरोबर तुम्ही त्या दिवशी दीपदान करा, त्या दिवशी तुम्ही अन्नदान करा, गरजू व्यक्तींना मदत करा आणि लक्ष्मी माता आणि दत्ताची आरती आवर्जून करा, घरामध्ये प्रसाद वाटा. कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ज्याला अन्न नाही आहे, जो भुकेला आहे, ज्याला तहान लागली, अशा माणसांची आवर्जून मदत करा. कारण की कोणत्या रूपामध्ये आई आपल्याशी भेटून जाते, कोणत्या रूपामध्ये सूक्ष्मजीवामध्ये आपल्याला काही संकेत देऊन जाते हे कधीही कळत नाही. त्यामुळे या गोष्ट या दिवशी उद्यापनाच्या दिवशी आवर्जून काही राग वगैरे टाळा आणि उद्यापन हे तुम्ही तिसऱ्या गुरुवारी जरी केलं तरीही चालेल किंवा चौथ्या गुरुवारी केलं तरीही चालेल. त्यामुळे जेथे तुम तुमच्या इथे जर अमावस्येच्या दिवशी उद्यापन करत असले तर नक्की करा आणि जर तुमच्या तिकडे उद्यापन अमावस्येच्या दिवशी जर नसेल करत तर नका करू. तुम्ही पुढच्या गुरुवारी जरी उद्यापन केलं तरीही चालेल. तर बघा, आज तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापनाची संपूर्ण मी माहिती सांगितली. तुम्ही ही पूजा प्रेमाने करा, बाकी सगळं देवी पाहून घेईल. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर इतर महिलांना नक्की पाठवा, कारण ज्ञान पसरलं की पुण्यही पसरतं. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला अजिबात विसरू नका. सर्वांना धन्यवाद.